महाविकास आघाडीची शिर्डी लोकसभेची उमेदवारी अखेर माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांना जाहीर झाली असून वाकचौरे यांचा विजय हा निश्चित समजला जातोय. मात्र खासदार लोखंडे यांना विजयासाठी मोठा संघर्ष करावा लागणार आहे. शिर्डी मतदारसंघात माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांना शिर्डी लोकसभा संघात कायम सहानुभूती राहिली आहे. फक्त एकदा जनतेनं स्वीकारलं तर जनतेला पक्ष बदलण्याची भावना सहन होत नसल्याचं दिसून येतंय. दोन हजार आठ साली मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यानंतर शिर्डी लोकसभा मतदारसंघ अस्तित्वात आलाय. तसेच हा मतदारसंघ एस सी अनुसूचित जातीसाठी राखीव झाल्यानं प्रथम लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे भाऊसाहेब वाकचौरे व रिपब्लिक ऑफ इंडिया पक्षाचे रामदास आठवले यांच्यात लढत होऊन यामध्ये भाऊसाहेब वाकचौरे विजयी झाले. त्यानंतर काही कारणास्तव भाऊसाहेब वाकचौरे यांनी खासदारकीची पहिली टर्म संपल्यानंतर काँग्रेसमध्ये प्रवेश केला. नंतर शिवसेनेकडून बबनराव घोलप यांचं नाव निवडणुकीसाठी आघाडीवर असताना त्यांच्यावर असलेल्या गुन्ह्यांमुळे आता निवडणूक लढवता आली नाही आणि ऐनवेळी भाजपमधून कर्जत जामखेडचे आमदार असलेले सदाशिव लोखंडे यांनी शिवसेनेत प्रवेश करत अवघ्या सतरा दिवसात खासदार होण्याचा विक्रम आपल्या नावी केलाय. त्या निवडणुकीत भाऊसाहेब वाकचौरे यांना पराभवाला सामोरं जावं लागलंय. दुसऱ्यांदा पुन्हा शिवसेनेकडून खासदार सदाशिव लोखंडे यांना उमेदवारी भेटत त्यांनी काँग्रेसचे भाऊसाहेब कांबळे यांचा पराभव करून दुसऱ्यांदा खासदार म्हणून निवडून आले. मात्र सध्याची राजकीय स्थिती पाहता खासदार लोखंडे यांच्यावर लोकसभा मतदारसंघात नाराजी दिसून येते. त्यांच्या पक्षातून त्यांच्यावर आता नितीन उदमले यांनी टीका करायला सुरुवात केली आहे. खासदार लोखंडे यांना मोठी कसरत करावी लागणार आहे. लोखंडे यांनी प्रत्येक तालुक्यातील ठराविक पदाधिकारी व समर्थक यांना हाताशी धरून फक्त जाहिरात केली असल्याचं मतदार बोलत आहे. तसेच अकोले, संगमनेर, राहाता तालुक्यासह इतर तालुक्यात खासदार लोखंडे यांना मतदार मोठा फटका देऊ शकतो. मतदार यांची नाराजी व निवडणूक आल्यावर मतदारसंघातील जास्त वावर व जाहिरात मोठ्या प्रमाणात जनतेच्या मनात नाराजी, तसेच शिंदे गटात जाण्यामुळे खासदार लोखंडे यांच्यावर मोठी नाराजी असून मतदारसंघात न दिसणारा खासदार म्हणून सोशल मीडियावर अनेक जण टीका करत आहे. ही नाराजी काढण्यात जर खासदार लोखंडे व शिंदे गटाचे पदाधिकारी यांना यश मिळालं तर तेच शिर्डी लोकसभा मतदारसंघात खासदार लोखंडे यांची नाव तरणार आहे. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, शिर्डी.